हो का मैत्रिणी, इकडं तुम्हाला दिसत असेल आज सगळं चकचक चकचक झालेलं दिसतंय, कारण आज आपण काल भांडी घासलेली, तर आज आपण किचन घासलं. इकडं एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे. किचन घासलं आणि इकडं फरशी पण घासली आहे सकाळी, आणि देवघर पण घासले ना, असं देव तिथं ठेवल्यात. आणि मेन म्हणजे रात्री भांडी घासलेली ती आज लावून घेतलेली आज घेतल्यात आजीनं. हो का असं दिसतात तर भांडी चकचक चकचक करत असतील, कारण घासलीत आपण काल रातच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या तुम्हाला बघायला भेटलं असेल की भांडी झालेली घासलेली, आणि तर लगेच झाली भांडी घासून, एवढा काय उशीर नाही लागला त्याला पण. आणि मला सगळ्यात जास्त सिक्वेन्स कळशांचं आवडलं तिथं, ते भारी वाटतंय असं. आणि बा आणि वरती ना डबं आहे, ती डबं डब्याला कागद लावलेले आहेत ना, मग डबं काय नाही घासत कवा, आम्ही आणल्यापासून डबं घासलंच नाही, मग त्याचा कागदच धुवायचा निसता. पण तो कागद आम्ही बाबांचं तसं व्हायचं, त्या ते बाबा आहेत ना शेजारचं, त्यांचं तसं व्हायच्या आधीच आम्ही हे करून घेतलेलं, मग ते नाही आम्ही केलं परत, बाकीचं केलं इकडचं. तर असं चाललंय. आणि इकडं तुम्हाला दिसत असेल असं घर सगळं चकचक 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 करतंय. आणि चला तर त्या घरात त्या घरात मम्मीन ते करत्यात उपासाचं, तर ते आपण बघूया. असं घर गच्च भरल्यागत वाटतंय. इकडं चाललंय उपासाचं, काय चाललंय
उपासाचा नायलनचा चिवडा तळून ठेवलाय, शिवला खायला द्यायचा आहे, डबा भरून ठेवलाय.
एवढाच नाहीये असं नाही.
हे काय शिवला खायला द्यायचंय, म्हणजे दिल तर तो गेला गावात पप्पांबरोबर.
हम्म.
इथं केले बाजरीच्या भाकरी ह्यांना बिन उपासवाल्यांना, इथं केले शेंगदाण्याची आमटी उपासाला पण बिन उपासाला पण सगळ्यालाच. आता दसमी आणि भेंडी बनवायची आजची.
हा
असं आहे आपलं आजचं नियोजन. सकाळी काय केलं नव्हतं, सकाळी केलता भगरीचा भात, काल सकाळी केलती खिचडी. काल पहिल्यांदा चालू झाल्यावर खिचडी, रात्री भगरीचा भात, आज सकाळी सफरचंद केळी दोन केळी नेलत्या, एक एक जणी होत्या संघ त्यांना दिलं, त्यांना दसमी आणलेली, भेंडी मिरची आणि शेंगदाण्याची आमटी.
हम्म.
पण काही म्हणा असलं किती खाल्लं तरी भाकरीशिवाय काही खरं नाही.
आताच
ह्याच उपासाला तसं असतं.
का काय माहीत अगं, नाहीतर मी न महिनाभर श्रावणी धरली पण संध्याकाळची सोडायची. आणि ह्या उपासाला लय खाया काही खाल्लं तरी चालतं, पण ह्या उपासाला असं हे नाही होत काय, म्हणजे भाकरी खाल्ल्याची सर कशालाच नाही, काही खा पण भाकरी खाल्ल्याशिवाय माणसाला काहीच नाही, किती प्रकारचं खाऊ दे. आता आपण ड्रायफ्रूटचा लाडू करू.
ड्रायफ्रुट्स म्हणजे नुसतं काजू बदाम खारी काळी खजूर,
काजू बदाम आणि काळी खजूर, पांढरे तीळ, खसखस, त्याचा आपण लाडू बनवू आता.
खसखस.
मला दाखवते.
कवा?
वेळ घावला तर आता, नाही तर उद्या.
उद्याच.
मला मला आहे उपवास. ह्या तिघांना एक चपाती, दोन चपात्या आहे दे आणि ह्या तीन भाकरी जास्त होत्या.
आणि उद्या आहे.
आणि दीदीकडे भेंडीचं कॉन्ट्रॅक्ट, दीदी भेंडी बनवणार आहे उपवासाची आता.
आणि दसमी
दसमी नंतर फार जेवताना.
मी बनवणार आहे, एवढं लक्षात राहून दे.
रताळं पण आणल्यात, पण ते रताळे खायलाच मला नाही आवडत.
नाही बाबा, मग मला नाही भेंडी बनवायची.
मला आवडतच नाही ते रताळे, का काय माहित. आणि ह्यांना सगळ्यांनी खाऊ लागल्यावर खाईल, पण ही खाणार नाहीत कोणी, मग मी आणूनच देत नाही, मला आवडत नाही.
मी खाते की, मी खाते की, पण ती बेचव बेचवच लागतात,
शिवचे पप्पा आल्यात घेऊन काय मग रताळीच टाकू उकडाय, भेंडी राहू दे मरू दे.
हं?
बेचव बेचवच लागतात.
रताळी टाकू उकडाय, भेंडी नको, दसमी नको. मग रताळीच काय उकडाय टाकू,
का?
टाक पण तिला बेचव लागतात.
सकाळ करू दसमी, त्याला काय पण सकाळ खिचडी कराय शिवच्या बाप्पाला शनिवार येईल. फक्त ही उपासाचं फक्त ह्या नऊ दिवसावाल्याला चालतं वाटतं. असे शनिवारमध्ये गुरुवार एक एक दिवस उपास धरणाऱ्याला नाही चालत. त्यामुळे उद्या तर सगळ्यांना खिचडीच, कारण त्यांना उपास, मला उपास, दोघाला खिचडीच करावी लागणार आहे का नाही. आता झालं, गोदड्या धुयच्या राहिल्यात.
हम्म.
मग आम्ही आता आता सहाव्या किंवा सातव्या माळ्याला गट बसवणार आहे.
हम्म.
आता आलं आमचं स्वतः पण उरकत आलंय. एवढ्या तीन दोन तीन चार काय माळा घावतील ती घावतील. त्याला मागच्या पुढच्या सगळ्या माळा घालून संपवायचं. रात्री या टायमाला चाललेली भांडी आपली घासायची. भांडी घासून रात्री सकाळी लावली, रात्री नाही लावली, बाहेर तशीच ठेवलेली झाकून.
आणि तुम्हाला चप्पल ते दाखवायचं राहिले आजच्या व्हिडिओ मध्ये दाखवा असं म्हणलेलो आपण.
चप्पल काय दाखवते आता, चपलासारख्या चपला.
मग काय, पण आणलेत असं.
अजून धार काढायची आम्हाला. तर म्हणलं एक भाकरी करावी, इथला पसारा आवरावा, दिदी आवरल तर आम्ही दूध काढून घ्या. आमचं दूध नाही जास्त, आमचं दोन लिटर दूध लई तर निघतं. आणि ते काढावं तर लागतंच की, उलट ते दहा लिटर परवडतं, ते दोन लिटर काढाय मूड बी नाही येत.
हं.
म्हणजे सकाळची शाळा आहे, मला तर जाऊशी पण वाटा नाही.
नको जाऊ मग, राहू घरी.
नको जायला तर लागलच.
नाही नकोच जाऊ.
ते आपलं एवढं घरातलं काम केलं, ती म्हणली मला वाटलंच नाही तुम्ही एवढं काम केलेलं.
तिला काय कामच ती करत नाही, तिला कशाला वाटतंय.
ती म्हणली मी केलंच नाही ह्या वेळेस, काय धावपळीच झालंच नाही.
ती करतच नाही काम, तर तिला काय वाटणार आहे. त्यात ना बाहेर स्वयंपाक उपास धरलाय पण काय वाटाना. किचन इकडं असल्यामुळं भांडे पण झाली नव्हती लय खराब, आणि ते घट नाही बसवल्यामुळं आम्हाला उपास आहे असं मला मूडच वाटाना.
पण देवीला कुठं यंदा ही नाही ना वाजा गाजा कुठं वाटतोय.
तिकडं दुसऱ्या पण एका आमच्या म्हणजे गावात दुसरा मळा आहे, तिथं पण सुतक आहे ना, आणि आमच्या पण
हम्म. ह्यावेळेस घर सुटकातच
देवी
वस्तीला सुतक आहे.
गेले काय.
त्यामुळं शेवटी मरण कोणालाच घावलं नाही ना सुतकात जायला.
देवीच
कुठल्या पण म्हाताऱ्या माणसाचा हाल होण्यापेक्षा देव म्हणतो का ते असं घट आहे उपास आहे असं वाटानाच.
हम्म.
आणि फसतंय माणूस, फसतंय लगेच. दुपारी ते मोठी आजी संघ होते गायांकडे असतं, मला म्हणते तू टिकली का गं, पडली का काय? अगो बाई, हा अगो बाया म्हणल्या स्वतः काही माझ्या कुठं डोक्यात आहे.
ध्यान नाही का त्यांना?
हम्म, त्यांचं आणि त्यांचं पण एक्सपायर झाल्यात मग ते पण नाही.
मला म्हणले टिकली पडली का काय ग? मी म्हणलं हो.
तसं नाही ध्यान नसेल त्यांना.
म्हणजे डोक्यात नाही असं म्हणल्या मला पण कर्मा नाही, घटना आहेत घटना आहे करून मागं घे ना मोबाईल, आजी पाणी तर लावू दे.
हम्म. हा बघ की कसं.
आजी मोबाईलच्या पलीकडून ध्यानातच राहत नाही असं. आमच्या इथं गोंधळी मामा ती पण येतात ना घटाला, ते आल्या तर पण आता आमच्यात घटच नाही तर वाजवायचं काय.
जाऊ दे आता.
त्यांना पण आल्या असं असल्यावर टेन्शन असतं ना. ते पण म्हणलं की आता तुमच्या वस्तीला पण सुतक आहे, तिकडं दुसऱ्या मळ्यात पण सुतक आहे, यंदा काय नाही.
हा ना बाई, त्यांना लय अवघड झालंय.
बरं कोणाला धान्य मागायचं, त्यांचं पोट त्याच्यावरच आहे, मागायचं कोणाला धान्य.
त्यांचं लय अवघड झालं.
बरं मागायला देणार पण मा म्हणलं मागायलाच लाज वाटते, आम्ही किती वाजवणार आता. आपण तर सातव्या माळ्यावर बसू, आता ते आपल्या ह्या बाबांच्या मागणं ते बाबा वारल्या, त्यांचं तर घट होत्याल किंवा नाही होत्याल, तिथं धान्य मागायला तरी जाते, कारण शेवटी त्यांना वर्षात नाही एकदाच.
हा,
ती लांबून येतात तिकडं आष्टी तालुक्यातून.
जाणारच नाही ते.
हा ना, आणि मग आता काय करणार आहेत,
तेच टोपण टाक. टोपण टाक.
लय अवघड असतं असं. म्हणजे शेवटी आपल्याला झालं आपलं खरं, पण त्यांना पण त्यांचं पोट आहे ना. शेवटी लोकांना पण मग विचार करून द्यायला पाहिजे, काय वाजावलं नाही वाजावलं तरी, कारण त्यांची वर्षाची मिळगत तेवढीच असते.
त्यांना पैसे नाहीत करत आपण.
पैसे किती शंभर शंभर. या गोंधळे मामा आमच्या इथे येतात, ते आष्टी गावचं आहे, आष्टी कड आष्टी आहे ना.
हम्म.
तरी मी त्यांना विचारायला अजून गाव कुठले, माझ्या लग्नाच्या आधीपासून येतात, मग कधीपासून येतात मला पण नाही सांगता यायचं. पण लय असं त्यांना असं ही ज्ञानी काही कथा बिथा सांगतात, अजिबात नाही अंगात बिंगात येतं, पण इतकं आंबाबाईचं आहे देवींचं महत्त्व सांगतात ना.
त्यांच्या अंगात येतं का? त्यांच्या अंगात येतं.
मी तुम्हाला थोडंफार आलं तर व्हिडिओ मार्फत ऐकवीन त्यांचा विचार, खरंच चांगले गोंधळीच इथं, पण ते त्यांना पण वाईट वाटतंय ना.
ते गोंधळीच आहेत अगं देवीच.
आता आमच्या इथंच पाठीमागं एक रूम मोकळी होती, तिथं राहिल्यात.
हम्म.
मग तिथं दोघं भाऊ आहेत, असं जेवाय कोणी पण लोक घालतात, तसं काही नाही प्रॉब्लेम. आपले झोपते तिथं येऊन.
वस्तीवर काय नाही ग.
हा.
आता सुतकामुळं आपल्या वस्तीवर नाही ना जेवणार ते.
काय
सुतक पिटल्यावर मी आत्ता शिवच्या पप्पांना म्हणलं आपण बोलू एक दिवस. या एक जणाला उपास असतो, एक जणाला नसतो.
जेवायला असत.
हा ना.
काय आता मग कवा बोलवायचं?
पौर्णिमेपर्यंत राहते ती. पौर्णिमेला देवीचा बड्डे करतात साजरा, मग जातात पौर्णिमेला. दूध गाडी आली काय हो?
अन काय त्यांना म्हणजे काय जेवायला काय?
आपलं भाजी भाकरी आपण खातो तसं, त्यांचं काही नसतं. उलट त्यांना चांगलं असं गोडचं जेवण नाही आवडत, म्हणजे खात नाहीत, नकोच म्हणतात. आता जाताना म्हणलं आजीला उरकलं का, आणि आम्ही ध्यानच नाही, मी घरात होतो ना, आजीला ऐकायच नाही आलं कामाच्या नादात.
हम्म. मी मग ऐकलं.
मला तर कसं तरीच वाटलं. आता म्हणलं सकाळनं शिवचं पप्पा आहेत घरी, उद्या चहा प्याय बोलू. ज्याचं त्याचं कसं असतं ते, पण त्यांचं शेवटी पोटच त्याच्यावर आहे ना.
मग काय?
हं. मला तर लय असं वाईट वाटतं. तुम्हाला दाखवेन की मी धान्य
पण खरं तर मग त्यांनी ह्या वर्षी यायलाच नव्हतं पाहिजे.
नाही. आता बाकीच्या वस्तीने त्यांना भेटेल ना तेवढंच थोडंफार धान्य. ती खाऊन टाक सगळं तू.
का?
आता मला झाले, मी धार काढायला जाणार. व्हिडिओ पण लय मोठा होत चालला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा, आणि सगळ्यांनी उपवासाचं फराळ खायला आमच्या घरी या आणि कमेंट करायला विसरू नका.
बेल आयकॉनला प्रेस करा.
Bye bye.
आणि कुठं राहता ते नक्की सांगा या आष्टी गावावरनं.
नक्की कमेंट करून सर्व सांगा.
हम्म.
आमच्या इथं आल्यात आष्टीचे गोंधळी मामा.
हम्म.
Bye bye.